हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मी सध्या पुण्याला आलेले आहे माझे मावशी आणि काकांकडे. माझा बड्डे आहे, त्यानिमित्ताने आम्ही पुण्याला आलो होतो आणि त्याचबरोबर थोडंसं पुण्यामध्ये फिरून पण यावं असं म्हटलं, म्हणून मी आणि विहानचे पप्पा आम्ही तिघंजण फिरायला चाललेलो आहोत. तर पुण्यामध्ये मी पहिल्यांदा फिरण्यासाठी जात आहे तो स्वामी समर्थांचा मठ, जो पुण्यामधला प्रसिद्ध मठ आहे. तर मंगळवार पेठेमध्ये आहे हा मठ. आम्ही तिकडेच चाललेलो आहे. माझा बड्डे आहे, त्यानिमित्ताने मी म्हटलं आधी मठामध्ये जाऊन स्वामींचं दर्शन घ्यावं. या मठाबद्दल मी थोडं ऐकून होते की इथे विभूती वगैरे दिली जाते महाराजांची. तर या मठाला मी जात आहे. आम्ही रिक्षानेच चाललेलो आहे, कारण ट्रॅफिक खूप आहे पुण्यामध्ये. PMT वगैरे बसने गेलो तर आम्हाला आणखीन वेळ जाईल आणि माझ्याकडे खूप कमी वेळ आहे. मी एकच दिवस थांबणार आहे पुण्यामध्ये, म्हणून म्हटलं थोडंसं लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करेन. तर विहान तसं त्रास देतोय खूप, कारण तो चालायला नको म्हणतो, शांत बसत नाही. पण त्याला पण एकदा स्वामींचं दर्शन करून आणावं म्हणून मी घेऊन चाललेली आहे. तर आलो आहे आम्ही आता. हा मठ मंगळवार पेठेमध्ये आहे. रिक्षा स्टॉपपासून एक 5 मिनटं अंतरावरती थोडंसं चालत जावं लागेल आपल्याला. पुढे आल्यानंतर ना एक मठ म्हणजे बिल्डिंगसारखंच आहे थोडंसं. त्याच्या समोरूनच हे बघा, आतमध्ये जाण्यासाठी असं म्हणजे दरवाजा आहे. एक मोठं अपार्टमेंट टाईप बिल्डिंग दिसत आहे अशी जरा. तिथून पुढे आल्यानंतर ना बघा, समोरच असं स्वामींचा एक मोठा असा प्रतिमा लावलेली आहे स्वामींची. समोरच आपण मठाच्या आतमध्ये आलो की नाही तिथेच तुम्ही बघू शकता, इथे खूप मोठी अशी स्वामींची प्रतिमा आहे, जेणेकरून आपल्याला समजेल की मठ कुठल्या दिशेला आहे. इथून थोडंसं वरती गेल्यानंतर ना समोर हॉलमध्येच स्वामींचं छोटंसं मंदिर आहे आणि स्वामींचे चरण पण ठेवलेले आहेत, चरण पादुका. स्वामींचे काही सेवेकरी इथे जप वगैरे करण्यासाठी बसलेले आहेत आणि अतिशय प्रसन्न असं वातावरण आहे आणि खूप शांतता आहे. मनाला एकदम असं प्रसन्न वाटून जात आहे आणि मला खूप समाधानी वाटलं. या मठाला येण्याची माझी इच्छा पूर्ण झाली. तुम्ही बघू शकता, इथे खूप छान अशी स्वामींची प्रतिमा लावलेली आहे आणि असं अक्कलकोट आल्यासारखं आपल्याला थोडंसं प्रसन्न वाटावं असं वातावरण आहे. तर आता आपण स्वामींचा जो मठ आहे तो पाहिलेला आहे, त्याचं मी थोडंसं शूट केलेलं आहे, कारण शूटिंग करायला एवढं काही अलाउड नाही आहे तिथे, पण मी थोडंसं तुम्हाला सगळ्यांना दाखवता यावं मठ म्हणून थोडंसं व्हिडिओ शूट केलेलं आहे. तर आता आम्ही तिथून पुढे निघत आहे.
तर जाताना आपण इथून मगाशी मी तुम्हाला दाखवलं होतं ना, स्वामींचा फोटो लागतो वरती, तिथूनच पुन्हा आपण बाहेर निघण्यासाठीचा पण रस्ता आहे. तर आत्ता मी जो तुम्हाला व्हिडिओ आत्ता जो मी तुम्हाला स्वामींचा मठ दाखवला तो मंगळवार पेठेमधला मठ आहे. तुम्हाला कसा वाटला आणि इथे येण्याची इच्छा असेल तर तसं तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता.